माझ्याबरोबर आहेत पुणेरी बाप्पाचे कोच sandip chavhan. संदीप, नमस्कार, कसे आहात?
हां, मस्त मस्त, एकदम मस्त.
मी संदीपला सँडी म्हणणार आहे कारण आमची जो दोस्ती खूप जुनी आहे. पण दोन तीन गोष्टी आपण सँडीकडनं जाणून घेणार. सँडी, सर्वात महत्त्वाचं, टॉस हरला होतात, मॅच जिंकलात तुम्ही, त्याबद्दल वाद नाही, पण टॉस हरल्यानंतर बॅटिंग करायचे तुमच्यासमोर एक मोठं टार्गेट होतं. काय चर्चा झाली?
सी, गेले दोन दिवस किंवा जेव्हा जेव्हापासून या टुर्नामेंटचं आम्ही प्रिपरेशन करतो आहे, आम्ही ज्या आमच्या कंट्रोलमध्ये गोष्टी नाहीत त्याच्याबद्दल आम्ही जास्त विचार नाही करत. म्हणजे टॉस असेल किंवा पिचचं नेचर असेल. सो आम्ही फक्त एवढंच ठरवलं होतं की टुर्नामेंटमध्ये पिच बघायचं नाही, जसं पिच असेल पहिल्या एक चार पाच ओव्हर दहा ओव्हरमध्ये ॲसेस करायचं आणि त्याप्रमाणे टार्गेट सेट करायचे, वेदर बॉलिंग असू दे पहिली नाही तर बॅटिंग असू दे. सो पहिल्यांदा जेव्हा आमचा मॅ टॉस हारलो त्याच्यानंतर आमचं असं ठरलं की हां आपण एक पाच एक ओव्हर बघूया काय होतं आहे पिचवर, कारण की नवीन पिच होतं. मग त्याप्रमाणे आपण ठरवू की टार्गेट आपण काय असेल, कसं खेळायचं. मग पहिल्या एक चार पाच ओव्हरनंतर मग लक्षात आलं की काय कसं करायला पाहिजे आणि बॅट्समन्सनी खूप चांगल्या प्रकारे ॲडजस्ट केलं, त्याच्यामुळे तो स्कोअर होतच गेला. म्हणजे विकेट जरी पडली तरी रन्स थांबत नव्हते आमच्या.
मी अगदी बरोबर बोललास तू. अडॉप्ट चांगली कंडिशनचा फायदा त्यांनी केलेला आहे. We have to adapt the conditions. त्याच्याकरता ॲज अ कोच तू त्यांना काय सल्ला दिला होतास?
नाही, मेनली आम्ही म्हणजे एकच ठरवलं होतं की पिचवर जास्त चर्चा करायचीच नाही ना टॉसवर काय होईल आणि काय नाही. थोडंफार फक्त पहिली बॅटिंग आली तर काय, पहिली बॉलिंग आली तर काय, हे आपण फक्त आता एवढे वर्ष ही मुलं ह्या सगळ्या ग्राउंड्सवर खेळत आहेत, सो यांना बऱ्यापैकी आयडिया आहे की या ग्राउंड्सवर होतं आहे काय नक्की. सो मग त्याप्रमाणे स्ट्रॅटेजीज तशा त्यांच्या डोक्यामध्ये होत्या तशा आमच्याही डोक्यामध्ये माझ्याही डोक्यामध्ये होत्या. सो त्याप्रमाणे आम्ही गेम प्लॅन सेट करतो.
दुसरीच मॅच आहे, दुसरा सामना तुम्ही जिंकताय, आजचा दुसरा दिवस आहे. पण मला संदीप सरांना विचारायचं आहे, त्यांच्या एक उदयोन्मुख म्हणण्यापेक्षा आता अगदी उंबरठ्यावरती आहे की तो भारतसुद्धा लीड करू शकतो, भारताचा कर्णधार म्हणून ज्याच्याकडे पाहिला जातं त्या ऋतुराज गायकवाडविषयी मला तुझ्याशी बोलायचं आहे. कारण असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं की मुलांमुळे आईवडिलांचं नाव होतं, तसं कोचचं नाव देखील त्याच्या स्टुडंट्समुळे होतं.
येस येस हो, म्हणजे कोचिंगमध्ये एक म्हण आहे की coaches don't make players, play players भैया प्लेयर्स मेक कोचेस.
तसंच काहीसं घडलंय? Player make the coaches. अगदी खरं आहे.
कोचनी फक्त देणं हे महत्त्वाचं आहे. व म्हणजे गुरु जो असतो तो फक्त देतो आणि गुरुपद हे आपल्या प्लेयर्सनी आपल्याला दिलं दिलं गेलं पाहिजे. आपण नाही म्हणायचं की मी त्याचा गुरु आहे. सो तसं ते आहे.
अमेझिंग कॉन्सेप्ट. गुरुपद मिळतं हे मला आवडलं. घ्यायचं नसतं, मागने की बात नाही आहे, लेने देने की बात आहे.
हां,
अगदी खरं आहे. पण तुला ऋतूबद्दल मला पहिले विचारायचं की एक प्लेअर असतो, प्लेअर चांगला घडू शकतो, पण प्रत्येक चांगला प्लेअर हा चांगला कर्णधार असतो असं काही गरजेचं नाही आहे. पण तुला ते कधी वाटलं की ज्यावेळेस की ऋतुराज हा कर्णधार पद स्वीकारू शकतो किंवा त्याच्यात ते पोटेन्शियल आहे?
तो अंडर नाईन्टीन होता त्यावेळेस आमची एक टुर्नामेंट होती सिनियर्सची.
सो माझा कॅप्टन जो होता त्यावेळेसचा तो उशिरा आला होता. सो ऋतूला म्हणलं की आता तू कॅप्टन्सी कर, कारण की त्या कॅप्टनला बाहेर बसवलं मी.
हो, म्हणजे ॲक्सिडेंटली तो कर्णधार पद त्याच्याकडे आला होता.
येस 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 आणि ती मॅच आम्ही जिंकलो. मुंबईतली एक चांगली टीम आली होती, त्यांच्या अगेन्स्ट आमची सगळी लहान मुलं होती. सो त्या लहान मुलांनी अतिशय सुंदर परफॉर्मन्स केला आणि ऋतूनी लीड केलं होतं.
ग्रेट.
सो तिथून तो त्याचा प्रवास किंवा असं आपण म्हणू की चुणूक दिसली.
पण तसं बघायला गेलं तर सातत्याने cricket खेळतोय तो, तर यासाठी त्याचा सहभाग तर आहेच आहे, वादच नाही. त्याचं स्वतःचं डेडिकेशन आहे, त्याचं डाएट असेल, पण तुझा पण फायदा त्याला इनिशियल स्टेजेसमध्ये झाला आहे. म्हणजे तूच हेरलेस खरं त्याला, जास्त सुरुवातीला आला होता तुझ्याकडे पी सी एम सीमध्ये प्रॅक्टिसला, तेव्हापासून एक वेगळा त्याचा प्रवास सुरू झाला होता.
हो, म्हणजे आता कसं होतं की त्यावेळेसची प्रोसेस फार वेगळी होती अकॅडमीतली. जे टॅलेंटेड पोरं आहेत त्यांना आम्ही प्रमोट करत होतो आणि हा अकरा बारा वर्षाचा मुलगा अतिशय सुंदर ॲडजस्टमेंट करायचा प्रत्येक गेमनुसार आणि असं वाटत होतं की हा पुढे खेळेल अजून चांगला. सो तो तेरा वर्षाचा असताना मी अंडर नाईन्टीन टीममध्ये त्याला खेळवलं होतं आणि पहिल्याच मॅचमध्ये त्यांनी पन्नास केला होता. सो ते तिथे आपल्याला एक स्पार्क दिसतो ना, तो तिथेच दिसला होता ॲक्च्युली.
तिथनंच खरं जाणीव झाली होती की हा मुलगा आज मोठं नाव पादाक्रांत करणार आहे. पण दुसरा एक मला प्रश्न महत्त्वाचा विचारायचा आहे की जगातली नंबर एकची टुर्नामेंट म्हणजे I P L, जगातल्या नंबर एकच्या टुर्नामेंटमध्ये नंबर एकची टीम म्हणजे सी एस के, त्याच्यामध्ये असलेला जगातला नंबर एकचा कर्णधार म्हणजे धोनी. धोनीला ऋतू ज्यावेळेस रिप्लेस करतो त्याच्यावरचं जे प्रेशर आहे तर ते त्यांनी कशा पद्धतीने हँडल केलं असेल? तुझ्याशी चर्चा झालीच असेल नक्की त्यावेळेस.
सी त्याचं नेचर फक्त त्याच्यावरचं नाही, टीमवरचं पण. म्हणजे जेव्हा जेव्हा टीमला गरज असते त्यावेळेस तो नेहमी लीडर म्हणून पुढे आधी पण यायचा, आत्ताही तेच करत होतो. सो हे धोनीनी हेरलं आणि मला असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर तो तिकडे कॅप्टन होईल, पण म्हणजे धोनी साहेबांना हॅट्स ऑफ आहे.
What was your feeling?
नाही, ऑब्व्हियसली कसं असतं की आपल्यासमोर मुलं जेव्हा मोठी होतात, म्हणजे ती स्वतःचीच अशी नाही, पण आपल्यासमोर जी cricket खेळणारी आपल्याकडे येणारी लहान मुलं एवढी मोठी होतात त्यावेळेस ऑब्व्हियसली खूप छान वाटतं.
अप्रतिम, do वेल. असेच ऋतू तुझ्याकडनं अजून आम्हाला पाहिजे आहेत आणि तू ते सध्या करतोय, स्केलअप अकॅडमी तुझी आहे, त्याविषयी आम्हाला थोडं सांग ना.
स्केलअप अकॅडमी आत्ता भारतातली सर्वात मोठी अकॅडमी आहे माझी. गेल्या वीस वर्षाचा माझा कोचिंगचा एक्सपिरियन्स मी तिकडे यूज केला आहे. तीन टाईपचे वेगवेगळे पिचेस आहेत, बेचाळीस टर्फ पिचेस आहेत आणि आत्ता भारतातलं सर्वात मोठं इंडोर आहे वीस हजार स्क्वेअर फूटमधलं. सो आणि जे पिचेस आहेत ते पण वेगवेगळ्या टाईपमध्ये, एक रेड सॉईल एक पॅच, नंतर एक जो प्लॉट आहे तो व्हाईट सॉईलचा आणि एक ब्लॅक सॉईलचा.
म्हणजे तीन वेगळी वेगळी माती तू तिथे टाकून तीन वेगवेगळ्या प्रकारची विकेट्स तयार केले आहेत. अमेझिंग, नवीन कन्सेप्ट आहे हा. मला वाटतं पुण्यामध्ये असं कोणी अजून केलेलं नाही आहे जे तुझ्याकडे होतं आहे. तर ऑल the very best आणि let's see अजून ऋतूसारखे किती स्टुडंट्स तुझ्याकडनं येत आहेत. एक पाच सहा तर मला वाटतं मी बघू शकतोयच आत्ता इथे आहेत. अजून त्यांचा प्रवास अजून असाच पुढे राहू दे. Thank you very much Sandy, thank you.
Yes, thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.